जय हरी. आपण ताल रूपक या तालाची एकपट दुप्पट ही टाळीवर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताल रूपक मात्रा 7 खंड 3, प्रत्येकी 3 2 2 मात्रेचे, टाळी चौथ्या आणि सहाव्या मात्रेवर, खाली आणि सम पहिल्या मात्रेवर आहे. तालाचे बोल ती ती ना धी ना धी ना असे आहेत. ताल एकपट आपण पहिले हातावर देऊ. ती ती ना धी ना धी ना, ती ती ना धी ना धी ना, ती ती ना धी ना धी ना. आता एकपट दुप्पट देऊ. ती ती ना धी ना धी ना, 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 ती ती ना धी ना धी ना. अशा प्रकारे ताल एकपट दुप्पट जर दिल्यास ताल रूपक हातावर सहज जमेल, पण याच्यासाठी सराव लागेल. सराव सर्वांनी करावा. रामकृष्ण हरी.